हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज सकाळी पूजा करते भाकरी, कारण वहिनीला न्यायचा आहे डबा. रात्री वहिनी माघारी आल्या होत्या, पण तिथं लेडीज लेडीज अलाउड आहे, जेंट्स अलाउड नाही. तर त्याच्यामुळं बाहुड्याला बाहेर काढलं. त्याच्यामुळं बाहुड्याने पुन्हा इकडे येऊन वहिनीला घेऊन गेला आणि वहिनी आजारी असताना पण रात्री तिथं थांबल्या. आता इथं डबा तयार झाला का पूजा? काय काय केलं या? हा,
चपात्या केल्या, भाकरी केल्या, मटकीची भाजी केली.
लयच दमाने बोलते का? हाणलं बिनलं काय तुला म्या? हा, हाणलं काय?
सारखा बोला लागत आहे मला.
काय झालं हिला? काय चांगलं असताना मध्येच फुगायला होते काय माहिती. तर मला सोनोग्राफी करायला सांगितले पोटाची, काय माहिती, बघूया आता. त्याला नंबरला बसून आलाय बाहुड्या, काय होते. आणि हा, गावाकडून केळी आणली होती, ती केळी आहेत ना पिकलेली आहेत बघा मित्रांनो, हे बघा. तर ही फणी मी राणीच्या मम्मीला द्यायला चाललो या. हे बघा, केळी घरात असताना सुद्धा बाजारवरनं केळी आणल्या, ती एवढी मोठी अवलाद आहे. होय ग, कशाला आणली तो?
मी नाही गेली बाजारला, स्वतःच घेऊन आलता.
चिडून का बोलते? जाऊ का घर सोडून? हा, जावा जावा.
जावा.
होय
जावा.
ठीक आहे.
या जेवायला, या जेवायला हो, पाहिजे जेवायला या.
झाल्या का पोळ्या? पोळ्या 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 खाऊन झाल्या का?
हो झाले की कालच्या पोळ्या खाऊन.
केळ्या पिकली दोन फाण्या, एक फणी तुम्हाला.
बर.
आज केली भाजी मटकीची, लिंबू विथ भाकर, पाणी संकट पूजा. असं बघ नको की, जा उठ. पूजाचं चाललंय आता घर स्वच्छ करायची मोहीम. पूजा कपडे धुली का? पोर काय करतात? काय करतोय रे कृष्णा? पूजाला बघा दिवसभर असं काम असतं, दिवसभर पिवडी त्रास देते, नुसत्या कामात अडथळा. स्वयंपाक करायला गेले पिटू चालते, कपडे धुवायला गेले पाणी खेळते. पिवड्या चल माझ्या संग.
आली रडत.
पिहू झाले कपडे धुवायचे? कशी धुती,
आता हो ग, सोड आली कशी बाई करायला लागली. ठरव बाजूला.
मदत करते की ग तुला.
हा मदत काम वाढू, अंगातले कपडे भिजते तुझे, नको मला भिजवू. हा आता पप्पा आहेत ना पुढं. हा नाटकी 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 काही नाही. तोंडात बोट घालून नसतं रडायचं.
हान हान मम्मीला लाव ठोका.
तुम्ही कॅमेरा चालू केला ती जास्त रडती या. बरे पीळ.
वहिनींना आता दवाखान्यातनं बावड्याने घरी आणलंय हा. आणि त्यापाशी कोण आहे आता? बरं आहे का तुम्हाला? बरं ठीक आहे. सोनोग्राफी करायला सांगितलेलं, केलं का त्याचं?
करायचे नाही केले अजून, नंबर लावला.
नाही का? आंघोळ केली तुम्ही?
आता चालले बघ.
नाही. जावा, खावा पिवा, आंघोळ करा, जावा मग हॉस्पिटलला.
आवाज कधी पण असं.
हं? जावा.
तू थांबते राहतो इथं.
हा, थांब किती.
हे दोघ जण बघतात पैसे.
थांबा, मी येते माघारी. पप्पा जायचं.
राधा, कृष्णा, उद्या पेपर आहेत ना तुमचे? उद्या पेपर आहेत ना? अभ्यास चालू आहे का मग तुमचा? काय मिस्टर बीस्ट अभ्यास चालू आहे का तुमचा? अरे बंद कर. उद्या पेपर आहेत ना? उठा, सगळं रिव्हिजन करा. राधू, त्याचं रिव्हिजन करून घेऊन तू पण करून. हा जा करा. उठ रे.
ह्याचा उद्या कोणचा आहे हो काका?
त्याचा मॅथ्स आहे पहिला.
गणित.
हा
माझं उद्या ड्रॉइंगच आहे.
हा चलो जाओ. तिकडे जाऊन मोबाईल बघत बसू नका, सांगतोय. कलिंगड खायचं मन करायला लागलंय, चला कलिंगड आणू.
लहान पाहिजे, मोठं पाहिजे?
हे हे समोरचं
ठीक आहे.
चिपी चिपी.
आणलं बा कलिंगड, कवा टरबूज खाऊ आम्ही. कृष्णाचा आणि माझाच बेत चालू आहे. पिओ बा कशी करते?
या.
पिओ मम्मी चालली, जा, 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 जा. एक एक अर पड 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 पड. मॅडमने चालवलं या पूजाला तरी पिवडी जाऊ दे. नाही नाही नाही, ए पिवड्या चल, धर धर मम्मीला. ए पिऊ पूजा उचल की चेष्टा करते का? अवघ बाबू अवघ.
पूजाला घेऊन चालली मी आता.
जा मम्मीला घेऊन चालल्या, जा लवकर, नको म्हणाव. वहिनीला बावड्या दवाखान्यातनं घरी घेऊन आला. मी वहिनीला विचारतोय, वहिनी कसं आहे, बरं आहे का तुम्हाला, म्हणजे बरं वाटतंय का, वामाची तब्येत कशी, कारण मला पण जाणं झालं नाही. तर भाऊ आल्यापासून माझ्या संग एक शब्द सुद्धा बोलला नाही. बोलला असेल फक्त ती दवाखान्यात मी त्याला विचारलं बाबा कधी आला वगैरे, तेवढा शब्द नाही, तर बाकी माझ्या संग काही सुद्धा बोलला नाही. म्हणजे माझं काय चुकतंय का?
रात्री जेवण पण केलं नाही त्यांनी.
हा
जेवलं बी नाही. मी बटाटा भाकर केली, झोपले तसंच. म्हणलं त्यांना उशिरा उठायची पण सवय, म्हणलं अकरा बारा एक दोन ला जेवायची सवय. म्हणलं जेवण करते हाताने घेऊन, ते उठलंच नाही, जेवलं बी नाही, नुसतं पाणी तेवढं तांबे भरून दिलं.
म्हणजे काय इथं गाडी पण लावून इथं गेला या आणि त्याची गाडी चालू करून घेऊन गेलाय. म्हणलं माझी मी गाडी घेऊन जातो. हे बघा ही गाडी इथंच लावली. आणि सागर पण काल गावाकडनं आला पहाटच सकाळी सहा वाजता. त्यांनी त्याची बावड्याने त्याची गाडी घेऊन गेलता ना पुण्याला, तर ती गाडी घेतली सागरने आणि लगेच निघून गेला तो, आणि हे गाडी इथं सोडली एक्स्ट्रीम. मग बावड्याला पण काय म्हणजे राग आला काय माहिती, ही गाडी इथं ठेवली आणि म्हणजे घेतलीच नाही गाडी, कारण सागरने गाडी घेऊन गेला आणि ही गाडी इथं मग त्याने त्याची जुनी गाडी तिथं होती दारात पडून, काल चालू होत नव्हती, कशी तरी काहीतरी करून खट खटपट करून चालू केली गाडी आणि घेऊन गेला. काल पण बोलला नाही, आल्यावर पण बोलला नाही. म्हणजे नक्की काय माझं चुकतंय का, काय जास्त होतंय का कमी पडतोय बाबा माझ्याकडनं, ती तरी सांग म्हणावं. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी करून पण चार गोष्टी आलेल्या, चार गोष्टी प्रेमाच्या चांगल्या तरी बोलावं का नाही? वाईट वाईट बोल पण बोल, मनातल्या गोष्टी बोलल्यावरती जरा वज दुःख कमी होतं, एकमेकांच्या गोष्टी कळत्यात की काय बाबा तुझ्या मनात, माझ्या मनात काय या. मला विचारलं पण नाही की बाबा हा कधी आला दवाखान्यात, कसं झालं, काय झालं, विचारलं का
अहो प्रियंका ताईंना विचारलं असेल की कसं झालं काय झालं, त्यांना माहितीच असेल की.
काय काय?
प्रियंका ताई सांगत असेल की ओमाचं.
अगं व पण मला विचार, मी दवाखान्यात गेल्या त्याला त्याला म्हणलं बाबा कधी आला रे भावड्या, हा आलो म्हणला, वाढव झाला आलो. त्याच्यावर काहीच बोलला नाही पुन्हा. मग मीच त्याच्या मागं मागं गेलो, ती एक्सरे करायचा होता ओमाचा, ह्या त्या गोष्टी करायला. हा तिला चहा नको देऊ ग पूजा, ए अगं चहाने पोर दात खराब होत्या तर काय गाड्या तुम्हाला समजत नाही, ह्याच्यामुळे तर आजारी पडतात पोर.
चहासाठीच रडती ती. घेऊन जावा हिला स्वयंपाक करून.
चल ग पिवड्या चल.
फोन आला.
माझं तर डोकं दुखायला लागलंय. हम्म कोणाचा आला? बावड्याचाच का?
अहो ते दूध घ्यायसाठी फोन केला होता मी तुम्हाला. हम्म, घेतलं मग मी इथं दूध.
बावड्याचा फोन आलाय, पूजाने फोन केला होता, कारण आता वहिनी तिकडंच दवाखान्यात आहे म्हणल्यावरती दूध वगैरे तिकडं तरी टाकून काय उपयोग आहे, मग इथंच घेतलं वाटतं पूजा.
कुठे आहे तुम्ही?
इथंच घेतलं का ग?
हा इथंच घेतलं, दोन तीन दिवस झाले इथंच घेतलं.
ती मला काय वाटतं माहिती का, बावड्या का रुसलाय, कारण त्याला गाडी तो म्हणला होता ना मला ही गाडी विकून दुसरी गाडी घेऊन दे. गेले महिना झाला मी म्हणजे त्या गोष्टी टाळाटाळ करतोय, घेऊन द्याय नाही, म्हणजे त्याच्यामुळेच मला असं वाटतंय की तो रुसलाय. अवघड आहे, कुणासाठी काय काय करावं बाबा. असू द्या बघू, बोलतो मी त्याला काय म्हणतोय ते. पिऊ चल नाश्ता करायला माझ्या संग चला. कोणी आणून दिलं तुला बाबू हे? बघू बघू, बाय बाय कर कॅमेराला बाबू.
हा बाय बाय, जावा. व्हिडिओला लाईक करा माझ्या.